नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की टाइमपास म्हणून आपण एखादी गोष्ट करत असतो, जसं की पत्ते खेळणं. आपल्याला माहीत आहे की चार मित्र एकत्र येतात, कुठंतरी गावामध्ये झाडाखाली बसतात, कुठंतरी एखाद्याच्या दुकानात बसतात किंवा शहरामध्ये सुद्धा जिथं काही जागा असते तिथं मित्रांची मैफिल रंगते आणि तिथं पत्ते खेळले जातात. कधी ते पत्ते टाइमपास म्हणून खेळले जातात, कधी ते पत्ते पैशावर खेळले जातात. अचानकपणे पोलिसांची रेड पडते, पोलीस सर्वांना उचलून गाडीत घेऊन जातात, सोबत असलेले पत्ते जप्त करतात, सोबत असलेली रक्कम जप्त करतात, सोबत असलेले मोबाईलसुद्धा जप्त करतात. आणि जे प्रिव्हेन्शन ऑफ गॅम्बलिंग ॲक्ट जो आहे, Maharashtra Prevention of Gambling Act, त्याचं जे आहे ते 12 कलम आहे, तर ते कलम लावलं जातं. आता हे जे कलम आहे हे नॉन कॉग्निजिबल ऑफेन्स आहे, अदखलपात्र असा गुन्हा आहे. आणि हे कलम लावल्यानंतर जेव्हा त्या केसचा तपास होतो एखादी किंवा त्यांना न्यायालयासमोर उभं केलं जातं, त्यांना जर गुन्हा कबूल असेल तर त्यांना जेव्हा गुन्हा कबूल आहे असं आरोपी म्हणतात सुरुवातीलाच, तर त्यांना माननीय न्यायालय तुरुंगवासाची शिक्षा ठोठवू शकतं, दंडाची रक्कम ठोठवू शकतं. आणि जेव्हा केसचं चार्जशीट येतं आणि चार्जशीटमध्ये जर आरोपींनी गुन्हा कबूल नाही असं म्हटलं तर केसची सुनावणी होते आणि त्यानंतर त्या केसमध्ये निर्दोष मुक्तता किंवा शिक्षा अशी होते. एक माननीय मुंबई उच्च न्यायालयासमोर एक केस आलेली होती. त्या केसची शॉर्ट स्टोरी अशी होती की काही मित्रांसमवेत यातील याचिकाकर्ता जो आहे तो पत्ते खेळत होता. पोलीस आले, पोलिसांनी रेड मारली, पत्ते, पैसे आणि त्या आरोपींना पोलीस घेऊन गेले आणि पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध कलम 12 Maharashtra Prevention of Gambling Act म्हणजे मुंबई जुगार प्रतिबंधक कायद्याच्या कलम 12 प्रमाणे गुन्हा दाखल केला. त्यांना जेव्हा माननीय न्यायालयासमोर उभं करण्यात आलं त्यावेळी हे जे याचिकाकर्ता आरोपी होते त्यांनी माननीय न्यायालयाला असं सांगितलं की मला हा गुन्हा मान्य आहे. त्यांना गुन्हा मान्य आहे असं म्हटल्यानंतर आणि गुन्हा हा जे इतर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत त्याच्या मानाने हा गुन्हा किरकोळ स्वरूपाचा असल्यामुळे, अदखलपात्र असल्यामुळे माननीय जे प्रथम कोर्ट होतं त्या प्रथम कोर्टाने हे जे आरोपी आहेत या आरोपींना कोर्ट उठेपर्यंत शिक्षा दिली आणि 250 रुपये दंड केला. केस संपली, विषय संपला. आरोपी दिवसभर कोर्ट उठेपर्यंत न्यायालयामध्ये बसले, त्यांनी त्या दिवसाची शिक्षा भोगली, 250 रुपये दंड न्यायालयामध्ये भरला आणि केस निकाली झाली. काही दिवसानंतर एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब निघाला चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याचा. त्यांनी त्याच्या जी काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण केल्या, त्याप्रमाणे त्यांना चतुर्थ श्रेणी म्हणून ते इलिजिबल झाले त्या जॉबसाठी. आपल्याला माहीत आहे की कोणताही जॉब जेव्हा राज्य सरकार, केंद्र सरकारचा असतो किंवा अगदी काही कंपन्यांमध्ये सुद्धा असतो, तर त्या ठिकाणी जॉबला लागण्यापूर्वी एक प्रतिज्ञापत्र घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट आवर्जून नमूद केलेली असते की माझ्यावर कोणते गुन्हे प्रलंबित नाहीत किंवा मला कोणत्याही न्यायालयाने यापूर्वी शिक्षा दिलेली नाही. आता हे जे याचिकाकर्ते होते यांना असं वाटलं की मला त्या जुगार प्रतिबंधक कायद्याखाली अटक केले, मी न्यायालयासमोर गेलोय, मी गुन्हा कबूल केलाय, कोर्टाने मला एक दिवस कोर्ट संपेपर्यंतची शिक्षा दिली, 250 रुपये दंड दिला, मी तुरुंगात कुठं गेलो. त्यामुळं त्यांनी जे प्रतिज्ञापत्र दिलं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनाही या जुगार प्रतिबंधक कायद्याखाली जी शिक्षा झालेली होती, कोर्ट उठेपर्यंत शिक्षा आणि 250 रुपये दंड, तर ही बाब त्यांनी त्या प्रतिज्ञापत्रामध्ये लपवून ठेवली. त्यांनी ही बाबच त्या प्रतिज्ञापत्रामध्ये लिहिली नाही. त्याप्रमाणे त्यांचा जॉब लागला, ते नोकरी करू लागले केंद्र सरकारच्या अधीन डिपार्टमेंटमध्ये चतुर्थ श्रेणी म्हणून. या गोष्टीला 6-7 वर्ष झाली आणि त्या शासनाच्या असं निदर्शनास आलं की हे जे कर्मचारी आहेत तर यांना मुंबई जुगार प्रतिबंधक कायद्याच्या कलम 12 प्रमाणे कोर्ट उठेपर्यंत शिक्षा दिलेली आहे आणि 250 रुपये दंडसुद्धा झालेला आहे. आणि ह्यांनी नोकरीला लागताना जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे तर त्या प्रतिज्ञापत्रामध्ये मात्र यांनी ही बाब लपवून ठेवलेली आहे आणि त्यामुळं त्यांनी ती बाब लपवून ठेवली, त्यांना न्यायालयाने शिक्षा सुनावलेली होती. या कारणावरून ते जे याचिकाकर्ते कर्मचारी आहेत त्यांना हे केंद्र सरकारने जे आहे ते कामावरून काढून टाकलं, त्यांना टर्मिनेट करून टाकलं. आता टर्मिनेट केल्यानंतर हे जे याचिकाकर्ते होते हे याचिकाकर्ते यांनी माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केलं आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केल्यानंतर त्या रिट पिटिशनमध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की जो कलम माझ्या विरुद्ध लावण्यात आलेला होता तो खोटा होता, कलम 12 मुंबई जुगार प्रतिबंधक कायदा, आणि आम्ही टाइमपास म्हणून जे आहे ते पत्ते खेळत होतो, आम्ही कुठल्याही पैशावर खेळत नव्हतो, माझ्या विरुद्ध खोटा गुन्हा दाखल झालेला होता, परंतु कोर्ट कचेरीचं हे सगळं झंझट नको म्हणून मी तो गुन्हा कबूल केलेला होता, कारण कोर्ट उठेपर्यंत शिक्षा आणि 250 रुपये दंड होता, तर कोर्टात कुठे हेलपाटे घालायचे म्हणून मी तो जो आहे तो मी गुन्हा कबूल केला. आणि हा गुन्हा जो आहे तो तुलनात्मकरित्या आपण पाहिलं, प्रत्येक गुन्हा हा मोठाच असतो, परंतु जे इतर गुन्ह्याचं स्वरूप आहे त्याच्यापेक्षा तुलनात्मक हा गुन्हा जो आहे तो छोटा गुन्हा आहे आणि या कारणावरून जे आहे ते मला नोकरीवरून काढता येणार नाही, सहानुभूतीपूर्वक त्यांचा विचार व्हावा. तर या केसमध्ये न्यायनिर्णय देताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की एखाद्या व्यक्तीनं त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये असे जे गुन्हे आहेत छोटे, ज्याची शिक्षा कमी आहे, छोटे गुन्हे या अँगलने मी म्हणतोय की ज्याची शिक्षा कमी आहे, तर हे गुन्हे आहेत त्यांच्यावर हे लपवलं किंवा समजा त्यांना शिक्षा झालेली जी आहे ते लपवलं, तर त्यांना ते लपवून त्यांनी नोकरी मिळवली, नोकरीमध्ये अनेक वर्ष गेले आणि जेव्हा उघडकीला आलं तर त्यांना टर्मिनेट करता येणार नाही, त्यांना काढून टाकता येणार नाही. आणि त्याच्यामधलं जे रेशिओ आहे, जो महत्त्वाचा भाग आहे त्या केसमधला, तर तो मी आपल्याला वाचून दाखवतो माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामधला की अकॉर्डिंग टू अस, आमच्या मते, the offence for which fine was imposed against the petitioner, की ज्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये दंडाची शिक्षा केलेली होती, is neither serious nor heinous, म्हणजे गुन्हा हा सिरियस नाही किंवा तो अगदी म्हणजे हिनस स्वरूपाचा, जसं की ऑफेन्स अगेन्स्ट वुमन जे असतात महिलांच्या अनुषंगानं, जसं की बलात्कार असेल, विनयभंग असेल किंवा काही ब्रुटल ॲक्ट एखादा असेल, तर तशा स्वरूपाचा नाही. The same falls in the category of trivial offences. Furthermore, punishment was inflicted long back, 8 years. 8 वर्षापूर्वी त्यांना शिक्षा झालेली आहे. गुन्हा छोट्या स्वरूपाचा आहे. Before the date of appointment, ji appointment केली त्याच्या आधी 8 वर्ष जी आहे ती शिक्षा त्यांना देण्यात आली होती. As such, according to settled principle of law, कायद्याप्रमाणे जे आहे, it was necessary for the respondent number 3 to give thoughtful consideration to all these material facts. तर या गोष्टी ज्या आहेत त्या ते सरकार जे आहेत त्यांनी विचारात घेतल्या पाहिजे की हा गुन्हा छोट्या स्वरूपाचा आहे, गंभीर गुन्हा नाही, एखादा हिनस ॲक्ट नाही, जसं की महिलांच्या विरुद्धचे गुन्हे असतात तसा नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे 8 वर्षापूर्वी जी आहे ती ती शिक्षा झालेली आहे. आणि to all these material facts, but same is not reflected from the impugned order. आणि असं म्हणून माननीय जे कोर्ट आहेत त्यांनी the nature of the work, जे काम ते करतायत, जे याचिकाकर्त्यांचं जे काम आहे, was of class 4 employee, चतुर्थ श्रेणी ते कर्मचारी आहेत. Coupled with the facts petitioner has been appointed on compensate ground, आणि त्यातच ते अनुकंपा तत्वावर जे आहेत ते नोकरीला लागलेले आहेत आणि ते चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत. त्यांच्याविरुद्ध एवढा छोटासा असा गुन्हा आहे जो 8 वर्षापूर्वी घडलेला आहे आणि त्यामुळं the department and therefore the whole family was depend on him, त्यांच्यावर सगळं जे आहे ते कुटुंबसुद्धा अवलंबून आहे. असं म्हणून त्या कर्मचाऱ्यांना जी नोकरीवरून काढून टाकण्याचे जो आदेश केलेला होता की त्यांना शिक्षा झालेली होती, ती झालेली शिक्षा त्यांनी ॲफिडेविटमध्ये लपवून ठेवली आणि त्यामुळं ते नोकरीला पात्र नाहीत, त्यामुळे त्यांना कामावरून काढून टाकण्यात येतं, असा जो आदेश होता तो आदेश जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द करून जे अपील पिटिशनर होते, याचिकाकर्ते, त्यांची जे अर्ज होता तो अर्ज मंजूर केलेला आहे. आणि या केसच्या निकालाची तारीख जी आहे ती 21 ऑगस्ट 2025 आहे. रिसेंट केस लॉ आहे. आणि या केसमधील जर पक्षकारांचं नाव आपण पाहिलं तर नितीन सदाशिव खापणे नितीन सदाशिव खापणे विरुद्ध युनियन ऑफ इंडिया असं या केसचं नाव आहे आणि BHC NAG 8264 DB 2025 असा केसचा नंबर आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. या माहिती जर आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण जर हा व्हिडिओ पाहत असताना या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर का आपल्याला एक कलरफुल जे आहे ते ऑप्शन आलं तर त्यालाही क्लिक करा. हे हाईप आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि या विषयाची माहिती जास्तीत जास्त लोकांना होऊ शकते. त्यामुळं हाईप जरूर करा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.